भानखेडा साडी कॅलेंडर वाटपाचा विक्रमी आणि भव्य सोहळा, महिलांचा उत्स्फूर्त जनसागर. भानखेडा गावात जिल्हा परिषद उमेदवार डॉ- सौ डॉक्टर रोहिणी अभिषेक बेंगाळ आणि पंचायत समिती उमेदवार सौ दीपाली केशव कापसे यांच्या पुढाकारातून लाडक्या बहिणींना साडी व कॅलेंडरचे भव्य प्रमाणात वाटप करण्यात आले. या वितरण सोहळ्याने गावात अक्षरशः उत्सवाचं रूप धारण केलंय. महिलांची एवढी मोठी उपस्थिती पाहून परिसरात भानखेड्यातील महिला जागृत आणि एकजुटीने उभ्या आहेत अशी चर्चा रंगली आहे. सकाळपासूनच कार्यक्रमास्थळी बहिणींची मोठी रांग लागली होती. उमेदवारांनी स्वतः प्रत्येक महिलेला साडी व कॅलेंडर देत प्रेमळ संवाद साधला. महिलांनीही मनमोकळ्या संवादातून गावातील सोयी सुविधा, मुलांचे शिक्षण, पाणी पुरवठा, आरोग्य सेवा अशा विविध प्रश्नांकडे लक्ष वेधले. या संवादामुळे कार्यक्रमाला सामाजिक बांधिलकीची जोड मिळाली. कार्यक्रमाच्या आयोजनात स्थानिक तरुण, महिला बचत गट आणि स्वयंसेवकांची मोठी मदत झाली. मंचावर सतत महिलांची गर्दी वाढत होती आणि संपूर्ण वातावरणात उत्साह, आनंद आणि समाधान पसरले होते. गावातील ज्येष्ठ महिलांनी तर इतका मोठा आणि सुयोजित उपक्रम यापूर्वी कधीच पाहिला नाही असं म्हणून स्तुतीही केली. उपक्रमानंतर भानखेडा परिसरात या कार्यक्रमाची जोरदार चर्चा सुरू असून महिलांनी उमेदवारांच्या या उप- या उपक्रमाचे मनापासून स्वागत केले आहे. महिलांसाठी आयोजित केलेल्या इतक्या मोठ्या प्रमाणातील उपक्रमामुळे भानखेडा गाव पुन्हा एकदा केंद्रस्थानी आले आहे. Dhumakul Maharashtra News सोबत हिंगोली प्रतिनिधी प्रदीप वाघ, सेनगाव, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.